आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये पालिकेच्या शाळांमध्ये हिंदी विद्यार्थ्यांची संख्या ही दुप्पट पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या राजधानीत हिंदीला पसंती मिळते का असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय, कारण मराठी माध्यमाच्या दोनशे बासष्ट शाळेमध्ये तेहतीस हजार विद्यार्थी आहेत, हिंदी माध्यमांच्या दोनशे वीस शाळेमध्ये सदुसष्ट हजार विद्यार्थी आहेत. आणि यातूनच कशा पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेत हिंदी लोकसंख्या वाढतीये त्याचं हे द्योतकच म्हणावं लागेल. अधिक माहिती घेऊयात विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, काय अधिक माहिती या आकडेवारी संदर्भात?
प्रज्ञा, राज्यात एकीकडे मराठी आणि हिंदी वाद सुरू असताना ही जी आकडेवारी समोर आलेली आहे ही आकडेवारी अत्यंत धक्कादायक आहे. कारण एकतर मुंबईतील महानगरपालिकांच्या शाळांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. या शाळांची अवस्था याआधी आपण दाखवली होती, मात्र आता मुंबईतील शाळांमध्ये हिंदी शाळांची संख्या कमी असून विद्यार्थ्यांची संख्या अधिक जास्त आहे. मुंबईत हिंदी शाळांची संख्या जवळपास दोनशे वीस आहे आणि यामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी संख्या ही सदुसष्ट हजार चारशे सतरा आहे. त्यामुळे मराठीपेक्षा कैक पटीनं, मुळात म्हणजे दुप्पट पटीनं ते सगळे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि त्याचसोबत उर्दू शाळांची संख्या सुद्धा अधिक चांगल्या स्थितीची आपल्याला पाहायला मिळते. मुंबईत उर्दू शाळांची संख्या ही जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि यामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हे जवळपास एक चौसष्ट हजार तीनशे एक्क्याण्णव इतके उर्दू शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यामुळे मुंबईत नेमकी मराठी शाळांची संख्या सातत्यानं होणारी कमी आणि त्यानंतर विद्यार्थी संख्या कमी, यामुळे नेमकं याला जबाबदार कोण हा प्रश्न जो आहे हा उपस्थित केला जातोय. आपल्याला माहिती आहे की मुंबईत सर्वच ठिकाणी इंग्रजी शाळांकडे कल जो आहे हा अधिक आहे. मात्र इंग्रजी शाळांची संख्या जर आपण पाहायला गेली तर मुंबईत इंग्रजी शाळांची संख्या ही विविध माध्यमांची पकडून एकशे एकोणपन्नास आहे आणि यामध्ये विद्यार्थी संख्या अठ्ठ्याऐंशी हजार आहे. मात्र हिंदी आणि उर्दू या शाळांच्या संख्या कमी असून सुद्धा ज्या पद्धतीनं या शाळांमध्ये विद्यार्थी आहे त्याचा अर्थ एक आहे, एक म्हणजे हिंदी भाषिक मुंबईत दरवर्षी वाढतायत, दुसरं म्हणजे उर्दू शाळांच्या संख्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या सुद्धा वाढते. त्यामुळे कुठेतरी मराठी शाळांची स्थिती या घडीला जर आपण पाहायला गेलं मुंबई महानगरपालिकेत तर मुंबई महापालिकेत एका वर्गात पहिली ते सातवी विद्यार्थी बसवले जातात आणि या विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक एक किंवा दोन ही आत्ताची सद्यस्थिती मुंबईत आहे. त्यामुळे मराठी शाळांची दयनीय अवस्था आणि याला नेमकं जबाबदार कोण हा एक प्रश्न निर्माण होतोय. मात्र जी आकडेवारी आलेली आहे ती कुठेतरी मराठी शाळांसाठी धक्कादायक स्वरूपाची आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.